सर्वांचे लाडके नेते जी गांधी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे नानासाहेब पटोले बाळासाहेब थोरात विरोधी पक्ष नेते वडेट्टीवारजी माणिकराव ठाकरेजी अंडोरे साहेब आमचे जुने मित्र सतीश चतुर्वेदीजी सगळेच व्यासपीठावरील मान्यवर आणि बंधू भगिनीं आज आपल्या सर्वांच्या समोर या लोकसभा मतदारसंघातील साऱ्या प्रचंड मोठ्या संख्येनं गोळा झालेल्या जनतेच्या समोर राहुल गांधी बोलणार आहेत ते देशभर अनेक ठिकाणी आज जाऊन आलेले आहेत त्यांच्या देशातल्या वेगवेगळ्या भागातल्या सभा बघितल्या तर फार मोठ्या प्रमाणात त्यांना देशातल्या जनतेचा प्रतिसाद त्यांना आणि इंडिया आघाडीला मिळायला लागलेला आहे या देशाने दहा वर्षात जो अनुभव घेतला त्यामधून पुन्हा जुने दिवस आणले पाहिजेत आणि या देशातल्या भरडला गेलेल्या जनतेला अन्यायापासून वाचवलं पाहिजे ही भावना देशभर जागृत झालेली आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये भंडारा गोंदिया जिल्ह्यामधल्या या लोकसभेच्या सीटमध्ये यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस ही जागा लढवत होती पण आघाडी चर्चा करून नाना पटोलेजींच्या आग्रहानं ही जागा काँग्रेस पक्षानं लढवायचा निर्णय घेतला आणि आपले उमेदवार आज आपल्या सर्वांच्या समोर या निमित्तानं उभे आहेत मला खात्री आहे मी काही ठिकाणी सकाळपासून गेलो राहुलजींना मी विश्वास देईन की या जिल्ह्यातले आणि शेजारच्या जिल्ह्यातले सगळे सामान्य माणसं सा सांगतात की यंदा हो या निवडणुकीत हाताचाच विजय होईल काँग्रेस पक्षच या ठिकाणी विजय होईल अशी खात्री सगळे जण द्यायला लागलेले आज देशात ही परिस्थिती का निर्माण झाली मी फार मुद्दे घेणार नाही पण या गेल्या दहा वर्षात सत्तेत बसणाऱ्या मोदी सरकारने काय काम केलं चौदा सालापासून तेवीस सालापर्यंत या सगळ्या काळात या देशात एक लाख लोकांनी एक लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली म्हणजे रोज तीस माणसं भारतामध्ये शेतकरी समस्या वेगळ्या तोंड देता येत नाही म्हणून आत्महत्या करतायत ही मोदी साहेबांच्या सरकारची मिळकत आहे या सरकारने पीक विम्यावर काय केलं या पीक विम्यामध्ये पंतप्रधान फसल विमा योजनेमध्ये चौदा पंधरा हजार कोटीची तरतूद आहे म्हणून जाहीर केलं पण याचा लाभ मित्रांनो शेतकऱ्याला नाही मिळाला याचा लाभ मिळाला खाजगी विमा कंपनींना मिळाला आणि खाजगी विमा कंपन्यांना मिळाला देशातल्या केंद्र सरकारने दिलेल्या पैशातून या देशातल्या सामान्य शेतकऱ्याला विम्याचा कोणताही नुकसान भरपाई मिळाली नाही दुसऱ्या बाजूनं आपण म्हणतो आपल्यात की बाप नंबरी तो बेटा दस नंबरी तस केंद्र सरकारच्या विमा योजनेप्रमाणे राज्य सरकारने देखील विमा योजना चालू केली आणि पुन्हा विमा कंपन्यांच्याच हातात हजारो था था कोटी रुपये देण्याचं पाप राज्य सरकारने केलं पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला विमा मिळाला नाही आणि म्हणून आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या देशात पीक विम्याने भरडलेला शेतकरी दिसतोय एक रुपया प्रीमियम भरा म्हणून सांगून फसवणूक या देशातल्या शेतकऱ्यांची करण्यात आली एक रुपया भरल्यानंतर आम्हाला काही पैसा मिळेल म्हटले पण प्रीमियम भरणाऱ्या ज्या कंपन्यांना प्रीमियम भरला त्या कंपन्या म्हटल्या की बाबानो तुम्ही एकच रुपया भरलाय तुम्हाला आम्हाला काही नुकसान भरपाई देता येणार नाही आणि म्हणून या देशातल्या जनतेला फसवण्याचं काम या देशात झालं दुसऱ्या बाजूनं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची भूमिका मांडण्यात आली सगळ्यांना वाटलं दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल परंतु या देशामध्ये दिल्लीच्या सीमेवर शेतकरी जाऊन बसला तीन बेकार चुकीचे कायदे केले त्याला विरोध केला सातशे शेतकऱ्यांनी आपले प्राण सोडले आता काय चालू आहे केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्यांनी सांगितलं आम्ही निवडणुकीत वचन दिलेलं होतं पण वचनानुसार एम एस पी निश्चित करणं आम्हाला शक्य नाही अरे बाबांनो जे झेपत नाही ते बोलता कसे मोदी सरकारने ज्या घोषणा केल्या त्या सगळ्या घोषणा या निश्चितपणानं फार मोठ्या संख्येनं फसवणूक करणाऱ्या देशातल्या जनतेच्या आहेत आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण सर्वांना हेच आव्हान करायला लागतं की या भंडारा गोंदियाचं परिवर्तन करायचं असेल खऱ्या अर्थानं इतक्या शेतकऱ्याला शेतमजुराला धानाच्या शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला पुन्हा एकदा या मतदारसंघात इंडिया आघाडीच्या वतीनं उभा असणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला विजयी करावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद भाषणाच्या या क्रमामध्ये आपल्या राज्याचे विरोधी पक्षनेते आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब यांना विनंती करतो कि या विशाल जनसुभाला आपण या ठिकाणी संबोधित करावे आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय राहुल गांधी साहेब या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि डॉक्टर प्रशांत पडोळे यांना विजयी करण्यासाठी आलेले भंडारा गोंदियातील देशभक्त राष्ट्रभक्त मतदार बांधवांनो भगिनीनो आणि माता नवीन तुम्ही देशभक्त उद्याच्या सरकारमधून सरकार या देशाला मुक्ती देण्याचं काम तुम्हाला करायचं आहे मी देशभक्त यासाठी म्हटला की ज्या वेळेस स्वतंत्र होत होता आज जे दिल्लीमध्ये बसले आहेत ते इंग्रजांचे पाय चाटत होते आणि ते आम्हाला देशभक्ती सांगतात की ज्यांनी इंग्रज काम केलंय आणि म्हणून जुमलो की सरकार लूट झूट इनके खून में बनाए रोज खोटा बोला रोज नवीन जुमला पेरा ही सरकार गरीबाची आहे अरे ज्या सरकार मध्ये सोन्यावर तीन टक्के जीएसटी आपण हिऱ्यावर दोन टक्के जीएसटी आणि ट्रॅक्टरवर अवजारावर अठरा टक्के जीएसटी हे शेतकऱ्याचा खुडी सरकार आहे हे श्रीमंताच सरकार आहे आणि म्हणून राहुलजीने सांगितलं आहे तर मत हामिद राहुल जी ना विश्वास तो है राहुल जी आपको हम विश्वास दिलाएंगे विदर्भ के पहले पेश के पांचों जगह कांग्रेस महाविकास आघाड़ी जीतेगी विश्वास दिलाते हैं बेवकूफ बनाने का धंधा उठा लिया इन्होंने वो स्मृति ईरानी जी आती थी कितनी महंगाई बढ़ा दिया अब कहा गई है? 440 का सिलेंडर महंगा लग रहा था सदसठ रुपये खाने का तेल महंगा लग रहा था सिलेंडर पे आके बैठ जाती थी अब पहले का कांग्रेस का सिलेंडर 440 में साढ़े चौदह किलो चा होता एक बाइको होती नवर बोलत होती हो कि सिलेंडर उचलू लगा बारह किलो चाला बहन उछलते आणि घेऊन जाते सिलेंडरही हलका केला आणि पैशांनी वजन केला असा हा लुटारूच सरकार आहे याला आपण ढळा शिकवला पाहिजे वेळेचं बंधन आहे राहुलजीना जायचंय या नेत्याने देश दुभंगलेला देश या नेत्याने आमच्या नेत्यांनी जोडलेला आहे अरे गांधी नाम का डर दिन रात मोदी को नींद में भी गांधी दिखते है क्योंकि गांधी ने इस देश को बनाया है, गांधी ही देश को आगे ले जा सकता है यह विश्वास हिंदुस्तान के जनता का और आता तुम्हारा एक शेवटचा सा सांग पहले देरा मध्ये तीन महिन्याचा इलेक्ट्रिक सा बिल येत होता दोन बल, एक पंखा महिन्याला चारशेचा चा बिल येत होता हे भाजप आणि तीन महिन्याचं बिल ते महिन्यावर केलं परवा दहा टक्के इलेक्ट्रिकचा बिल वाढवला तेवढेच बल आहे तेवढेच पंखे आहे पण आता बिल बाराशेचा येतो हे महागाई आहे की सस्ताही आहे आता पुन्हा अदानीचा मीटर येत आहे स्मार्ट मीटर जसा तुम्ही मोबाईल चार्ज करता तसं तो मोबाईल चार्ज केला संपला की मोबाईल बंद तसंच होणार आहे उद्या तोटर येईल आणि तो, ये तो चार्ज संपला का रात्री बारा वाजता लाईट जाईल आणि मग मन्यान काढा आणि अंगणामध्ये येऊन हलवत बसा ही पाणी तुमच्यावर येईल तो मीटर घरागरा फिरणार आहे घराघर घर घर फिराल आणि मग तुम्ही घराघर फिराल आणि यासाठी सांगतो बंदोबस्त करा ये ऐसे जुमलेबाज आहे शेवट से एक शेर संग दो सरकार अवाम को ऐसा बेवकूफ बनाई है सरकार अवाम को ऐसी बेवकूफ बना रही है आंखें निकाली जा रही और चश्मा दान किया जा रहा है ऐसे सरकार को हटाओ और कांग्रेस को लाओ महाविकास आघाड़ी को लाओ अशी विनंती कर दोन नंबर वर पंजा है एक नंबर वर पापिया है दोन नंबर वर पंजाब एक नंबर वर पापी दोन नंबरची आमच्या प्रशांतची पंजाची बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा नाना हो बाळासाहेब सर्व आमच्या लोकांचे हात मजबूत करा आणि राहुलजी ना सांगा की हा देश राहुलजी आपर्त या भंडारा गोंदियातून आपण सुरुवात करावी अशी विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय सेवा सलाम वालेकुम जय भीम राम राम राज्याच्या काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब